नमस्कार, मी नेहा संगई, news in मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराज व संभाजी महाराजांच्या इतिहासाला डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जगभर पोहोचवलंय. राजांना खांद्यावर घेणाऱ्यांना महाराष्ट्रात कधीही खाली पडू दिलं जात नाही. त्यामुळे डॉक्टर कोल्हे यांनी मालिकेसाठी फ्लॅट विकला, गहाण ठेवला की ठेवला नाही हे आमच्यासाठी महत्त्वाचं नसल्याची अत्यंत बोलकी प्रतिक्रिया एका ग्रामस्थानं दिली आहे आणि विरोधकांना जोरदार टोला लगावलाय.
टीका करताना बोलतायत, अमोल कोल्हे यांनी स्वतःचं घर गहाण ठेवलं किंवा जे विकलं हे अमोल कोल्हे यांची स्टंटबाजी आहे. परंतु मला त्या सर्व विरोधकांना असं सांगायचं आहे, अमोल कोल्हे यांनी घर गहाण ठेवलं का विकलं हा आमच्यासाठी प्रश्नच नाही. खऱ्या अर्थाने ज्यांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजा शिव छत्रपती राजा संभाजीराजे यांचा खरा इतिहास जो मनुवादामध्ये अडकला होता, हा इतिहास खऱ्या अर्थाने महाराष्ट्रालाच नव्हे तर संपूर्ण जगाला खरा इतिहास दाखवण्याचं काम केलं, हेच आमच्यासाठी केवळ महान आहे. म्हणून आमचं मत फक्त आणि फक्त अमोल कोल्हे यांना, खऱ्या अर्थाने जे आमच्या राजांना खांद्यावर घेण्याचं काम करते त्यांना महाराष्ट्र कधीही खाली ठेवत नाही, नेहमी डोक्यावर उंचावून घेतो, एवढंच या निमित्ताने सांगतो.